खऱ्या अर्थाने काळभैरव यात्रेच्या निमित्ताने ज्यांचं या आगमन झालं ते आदरणीय सुरेश आण्णा साहेब, त्याचबरोबर या मंचकावर उपस्थित असलेले माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब, त्याचबरोबर या अण्णांबरोबर खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेले माननीय चव्हाण साहेब, कारखान्याचे चेअरमन माननीय चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या गावातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने अण्णांनी बोलल्यानंतर मी बोलणं हे अपेक्षित नाही आणि अपेक्षित नाही, परंतु खऱ्या अर्थाने अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचं ठेवलं म्हणून अण्णांचा आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उभा आहे. प्रथमतः आपण जे सत्कार मूर्ती ज्यांचा सत्कार केला त्यांचे देखील मनापासून या ठिकाणी आभार करतो, आभार व्यक्त करतो. त्यांनी काय केलेल्या कामाची देखील खऱ्या अर्थाने कौतुक, हे जे काय काम केलेलं असेल त्याचं देखील खऱ्या अर्थाने कौतुक या ठिकाणी करतो. आजच्या या कालभैरव यात्रेच्या निमित्ताने मला माहिती आहे का ज्यावेळेस आमंत्रणाला आले होते त्यावेळेस आमंत्रणाला येत असताना गावकऱ्यांनी देखील आणि मुलांनी देखील सर्व सागरजी असेल या ठिकाणी, शैलेश भाऊ असेल, माजी सरपंच, सर्व मंडळी असतील, यांनी देखील मला या ठिकाणी पहिले सांगितलं की आपलं काम मंदिराचं चालू आहे, ते काम पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून मला पहिले पावती दिली. आणि ती पावती दिल्यानंतर त्यांनाही म्हटलं का या गावामध्ये आल्यानंतर, या ठिकाणी आल्यानंतर वंदनीय पिचड साहेबांनी देखील या गावाला कधीच काही कमी करून दिलं नाही. कारण की या गावातील जी जुनी परंपरा आहे ती परंपरा खऱ्या अर्थाने सांगायचं नाव सांगितलं गेलं तर अण्णासाहेबांनी खऱ्या अर्थाने या गावावरती आणि साहेबांवरती जे प्रेम केलं आणि या गावाच्या माध्यमातून जे विकास कामं खऱ्या अर्थाने या गावातील परिसरामध्ये झालेले आपल्याला पाहायला भेटतात, त्या अनुषंगाने ज्यावेळेस मी पाहिलं का आपलं प्रभू रामचंद्र मंदिर या ठिकाणी सुरू झालं, हे सुरू होत असताना दोन हजार सतरा साली मी परवाच्या दिवशी राम जन्मभूमीच्या दिवशी देखील सांगितलं का त्या दिवशी मी आलो होतो आणि आल्यानंतर दोन हजार सतराला या ठिकाणी आपण गावकऱ्यांनी सर्वांनी प्रस्ताव ठेवला. पहिला मी या ठिकाणी माझ्याकडून चेक दिला आणि त्या चेकमुळे खऱ्या अर्थाने आपण बघतो की सर्व लोकांमध्ये या ठिकाणी प्रेरणा झाली आणि प्रेरणा होऊन खऱ्या अर्थाने जे काही मंदिर आहे ते काल आपल्याला या ठिकाणी पूर्णत्वास गेलेलं आपल्याला खऱ्या अर्थाने या गावकऱ्यांनी केलेलं कष्ट आहे ते कष्ट जरूर या ठिकाणी सांगितले गेले पाहिजे. अण्णा, मी आज बघतोय का अण्णा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी येत असताना सकाळी बीडवरून निघून पुण्याला आल्या, पुण्याला माननीय काकांना त्या ठिकाणी भेट झाली, तिथून परत अकोल्याला या ठिकाणी पाच तासाचा दौरा, संपूर्ण दिवसभर खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर प्रवासामध्ये एक आपण म्हणतो माणूस हेक्टिक होतो, जास्त त्रास होतो, परंतु अशाही सगळ्या याला काळ बाजू देऊन खऱ्या अर्थाने आपण या गावामध्ये या ठिकाणी उंचखडक गावामध्ये आमच्या या तरुण मित्रांच्या सर्वांच्या आग्रहाखातर आपण या ठिकाणी आलात, गावकऱ्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी आलात. इथे येत असताना आम्हाला सर्वांना या गावकऱ्यांना आपण आमंत्रित करत असताना आम्हाला सर्वांना माहिती आहे का या ठिकाणी या राज्यामधला एक आमदार असा आहे की गोरगरीब कष्टकरी शेतकरी माणसांची जो बाजू घेतो तो बाजू घेऊन खऱ्या अर्थाने लढणारा माणूस म्हणून अण्णा आपण सर्व महाराष्ट्राला परिचित आहात. आणि या आधी आपण या ठिकाणी आपला वेळात वेळ खऱ्या अर्थाने काढून आलात. गोरगरीब माणसांचा या ठिकाणी आपण बघतो का ज्या उमेदीने ही सर्व मंडळी या ठिकाणी बसले होते की अण्णांच्या हस्ते आमचा सत्कार झाला पाहिजे, का ज्यांनी खऱ्या अर्थाने गोरगरीब कष्टकरी शेतकरी माणसाला या ठिकाणी आधार दिला, का कुणीही एक संतोष देशमुख देशमुख साहेबांसारखा एक सामान्य कार्यकर्ता गावाचा सरपंच होतो. सरपंच झाल्यानंतर त्या ठिकाणी गावाच्या रक्षणाकरता या ठिकाणी पुढे येतो, वेळप्रसंगी जीवाची बाजू लढतो, परंतु गावाच्या असलेल्या विकास कामांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने जाऊन न देता याच्याकरता गावाच्या बरोबर राहायचं काम त्या ठिकाणी करतो. परंतु दुर्दैवाने त्याच्यावर जो अत्याचार झाला आणि अत्याचार होऊन खऱ्या अर्थाने त्यांना स्वतःच्या प्राणाची आहुती द्यायला लागली. परंतु ही देत असताना खऱ्या अर्थाने अण्णा आपण त्या बाजू ज्या काही ज्या सभागृहामध्ये मांडल्या बाजू त्या कालांतराने या ठिकाणी आपण बघतो का त्या खरोखरच आपण ज्या मांडलेल्या गोष्टी होत्या त्याच्या कुठेही या ठिकाणी अतिवास्तव नव्हतं. हे या ठिकाणी सर्व समाजाला ज्या चित्र स्वरूपात या ठिकाणी आलं ते स्पष्ट आल्यानंतर प्रत्येक माणूस आणि माणूस या ठिकाणी मनामधून रडला म्हणा. आणि रडत असताना या ठिकाणी ज्या गोष्टी ज्या गोष्टीला आपण वाचा फोडली आणि ही वाचा फोडत असताना गरिबाला न्याय द्यायची भूमिका या भूमिकेतून आपण जी लढाई लढलात त्याबद्दल खरं खरंच आमच्या या गावकऱ्यांच्या वतीने खऱ्या अर्थाने आपले कौतुक करावंसं वाटतंय. पुन्हा एकदा अण्णांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या होऊ द्या या ठिकाणी सांगू इच्छितो. अण्णा खऱ्या अर्थाने आपण गोरगरिबांची लढा देतात, गोरगरिबांचा जो काही लढा आहे तो पुढे न्यायचं काम करतात. पुन्हा एकदा या ठिकाणी माझ्या वतीने आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी अतिशय लांबून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय आमदार अमोल भाऊंना या ठिकाणी काल फोन केला, म्हटलं का काल फोन करत असताना सांगितलं का काही झालं तरी गावकऱ्यांची इच्छा आहे आपण पाच मिनिटं का होईना या ठिकाणी वेळात वेळ काढून या. अतिशय व्यस्त दिवस आहे आज. जर पाहिलं तर काल भैरवाची जयंती, जयंतीच्या निमित्ताने अनेक गावांमध्ये या ठिकाणी यात्रा आहेत, कार्यक्रम आहेत, परंतु अशाही कार्यक्रमांमधून वेळ काढून माननीय अण्णा या ठिकाणी आले, माननीय अमोल भाऊ या ठिकाणी आले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलं. मी मनापासून आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.